नमस्कार मित्रांनो, आजचा व्हिडिओ म्हणजे तुम्ही म्हणाल की इतका उशिरा तुम्ही या ठिकाणी पोस्ट करतायत, परंतु मध्यंतरीच्या काळामध्ये अनेक कामामध्ये बिझी असल्यामुळे मला हा व्हिडिओ करता आला नाही. परंतु तुम्हाला माहिती आहे की आपल्या Rainbow चॅनलवर आपण नवीन नवीन गोष्टी, ज्या क्रिएटिव्ह गोष्टी आहेत त्या सर्वांपर्यंत पोहोचवत असतो. तर अशीच एक क्रिएटिव्ह बाब आणि मला आवडलेली, मनापासून आवडलेली एक बाब तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा या ठिकाणी प्रयत्न करत आहे. तुम्हाला आवडला तर शेअर नक्की करा, लाईक करा, कमेंट करा.
मित्रांनो, आपण आज एक वेगळ्या प्रकारच्या गौराई या ठिकाणी पाहतोय. आपण गौराई म्हटले की अनेक मुखवटे आपण बाजारामध्ये विक्रीसाठी आलेले आपण पाहतो, परंतु या ज्या काही गौराई आहेत या गौराई अक्षरशः नारळावर तयार केलेल्या आहेत. म्हणजे ही एक वेगळी गोष्ट तुम्हाला या ठिकाणी पाहायला मिळेल. आणि ह्या गौराई कुठे आहेत तर माझ्या शाळेतील माझ्या सहकारी भगिनी आहेत सौभाग्यवती सुषमा दामा मॅडम यांच्याकडील ह्या गौराई आहेत. आपण या गौराई त्या कशा बनवतात हे आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया.
नमस्कार. माझी सहकारी भगिनी सौ कीर्ती राऊत मॅडम यांनी यांना असं वेगवेगळ्या नवीन वस्तू गोष्टी पाहिल्या की त्याची माहिती सर्वांना व्हावी हा एक ही एक आवड आहे त्यांची आणि त्यातून खरंच नवीन नवीन माहिती आपल्याला मिळत राहते.
हम्म.
माझ्या ज्या गौराई आहेत या मी नारळावर करते. नारळ आणते, नारळाच्या समोरच्या ज्या भाग आहे तो साफ करते आणि त्याला हळद लावून हातानेच ना डोळे किंवा सर्व तयार करते आणि त्याच्यासाठी मला बराचसा वेळ लागतो, पण त्या इतक्या सुंदर दिसतात, त्यामुळे मला ते करण्याची आवड आहे आणि मी करते, ते मनापासून अगदी करते आणि खूप मला त्याच्यामधून आनंद मिळतो, प्रसन्नता वाटते आणि एक वेगळी गौराई माझी जी आहे की जी सर्वांना आवडते. तशी परंपरा नाही म्हणता म्हणजे जसं मी करते, पहिले एकाच नारळावर मी बसवत होते, मग घर झाल्यानंतर माझे ज्येष्ठ म्हणजे माझ्या आईसारख्याच बसपुरे वहिनी होत्या इथे, त्या मला म्हणे आता तुझं घर झाले ना, मग आता तू ज्येष्ठ आणि कनिष्ठा अशा दोन गौरी बसव.
हम्म. हम्म. हां. हम्म.
आणि त्यांच्या प्रेरणेतूनच मग मी हळूहळू दोन गौरी बसवायला सुरुवात केली आणि मग त्या माझ्या राशीवरच्या आहेत, दोन कळशा असतात खाली आणि कळशांवरती मी नारळावरती नागडोळे काढून ह्या गौरी ज्या आहेत त्या मी तयार करते.
बरं मॅडम, असं काही आहे का की तुमच्या सासूबाई अशा पद्धतीच्या गौराई ह्या रेखाटत होत्या आणि तोच वारसा आणि परंपरा तुम्ही पुढे नेतायत?
नाही नाही, माझ्या सासूबाई कळस मांडत होत्या, फक्त त्याचीच पूजा करत होत्या, पण मा मला आवड, मी कळस न मांडता त्याला नागडोळे करणे वगैरे हे प्र प्रथा मी पुढं सुरू केली आणि आता ही जवळपास वीस वर्षापासून मी अशाच गौराई मांडते.
म्हणजे आवड जर असेल तर आपण नाविन्य त्यामध्ये निर्माण करू शकतो आणि त्यातून नक्कीच नवनिर्मितीचा आनंद आपल्याला मिळत असतो.
नक्कीच नक्कीच करू शकतो, नक्कीच आनंद मिळतो मिळत असतो, खरंच आहे.
आणि घरात जर गौराई असतील तर घरामध्ये एक चैतन्य आणि प्रसन्न असं वातावरण हे असतंच.
तो वेगळाच आनंद असतो.
तुम्हालाही वेगवेगळ्या वस्तू कलाकुसरीच्या करण्याची आवड आहे. आम्ही नेहमीच शाळेमध्ये ते पाहत असतो, अनुभवत असतो, परंतु अतिशय सुंदर या गौराई तुम्ही रेखाटलेल्या आहेत.
आणि आपण बाजारामध्ये ज्या काही गौराई आणतो, खरं म्हणजे गौराई कुठल्याही गौराईच असतात, परंतु स्वतःच्या हाताने निर्माण केलेल्या ह्या ज्या गौराई आहेत त्या पूजण्याचा आनंद हा काही वेगळाच आहे.
असतात. तो आनंद वेगळाच आहे.
मॅडम, तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. तुम्ही सुंदर या गौराई या ठिकाणी रेखाटलेल्या आहेत. अ, येणाऱ्या पिढीसाठी देखील हा अतिशय महत्त्वाचा आणि प्रेरणा देणारा हा विषय आहे. नक्कीच तुमचा वसा आणि वारसा तुमच्या सुनबाई देखील, येणाऱ्या ज्या काही सुनबाई आहेत त्या देखील नक्कीच पुढे नेतील.
करतील अपेक्षा नक्कीच ठेवूया आपण.
हां, कारण इतक्या सुंदर गौराई त्यांनाही रेखाटण्याचा आनंद त्या ठिकाणी होईलच. तुम्हाला पुढच्या गौराईसाठी खूप खूप शुभेच्छा.
खूप खूप धन्यवाद.
मित्रांनो, आजच्या धकाधकीच्या युगामध्ये अशी नाविन्यपूर्ण निर्मिती, कलाकृती सर्वांनाच प्रेरणादायी ठरते. व्यवसायाने शिक्षिका असणाऱ्या सौभाग्यवती सुषमा दामा मॅडम परंतु गौराईची तयारी अतिशय मनापासून करत असतात. प्रत्यक्ष नारळाचा वापर करून त्यावर हळदीचं लेपन करून अतिशय सुंदर गौराई निर्माण करणाऱ्या सौभाग्यवती दामा मॅडमचा आम्हा सर्वांनाच अभिमान वाटतो, त्यांचं कौतुक वाटतं. मित्रांनो, तुम्ही या ठिकाणी पाहू शकता अतिशय सुंदर दिसणाऱ्या या गौराई दरवर्षीच आपल्या घरामध्ये याव्यात असं नक्कीच मॅडमला वाटत असावं. आणि म्हणूनच सौभाग्यवती दामा मॅडम दरवर्षी गौराईचं आगमन, त्यांची तयारी अतिशय उत्साहाने करत असतात. मित्रांनो, दीड दिवसांची गौराई आपल्या घरी येत असते. नक्कीच तुम्ही यावर्षी दामा मॅडमकडील गौराई पाहू शकला नाहीत, परंतु पुढच्या वर्षी या नारळावरील असणाऱ्या या गौराई तुम्ही नक्कीच पहा आणि या कलाकृतीचा आनंद घ्या. मित्रांनो, गौराई या गौराई असतात, परंतु गौराईच्या रूपाने आपल्या घरामध्ये निर्माण होणारं चैतन्य, आनंद वेगळंच काहीतरी सांगून जात असतं. मित्रांनो, या नारळावरील वेगळ्या गौराई तुम्हाला कशा वाटल्या हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. पुन्हा भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.